हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी तुम्हाला सगळेच्या सगळे इंग्लिशमधले 12 टेन्सेस म्हणजे काळ एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचा आहे. संपूर्ण 12 काळांबद्दल इंग्लिशच्या तुम्हाला अगदी निश्चितपणे पूर्ण डिटेल सगळं कळणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच, कारण शेवटपर्यंत सगळं इम्पॉर्टंट टिप्स अँड ट्रिक्स कसं ओळखायचं, कधी वापरायचं, वाक्य कधी कसं बनवायचं, त्या त्या काळातलं सगळं मी सांगणार आहे detail. So please watch the video till the end. करूया आपण सुरुवात. 12 काळ. इंग्लिशमध्ये 3 मुख्य काळ असतात. प्रेझेंट टेन्स, पहिल्यांदा आधी टेन्स म्हणजे काळ. प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ, पास्ट टेन्स भूतकाळ, फ्युचर टेन्स भविष्यकाळ. थोडक्यात मी लिहून ठेवते खाली, म्हणजे तुम्हाला निश्चित ते लक्षात राहील. प्रेझेंट म्हणजे वर्तमान काळ, टेन्स म्हणजे काळ मेन आधी, पास्ट म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर म्हणजे भविष्यकाळ. ओके, आधी आपण त्यांची नावं बघूया. फक्त नावं आधी बघूया, कारण मी मराठीत ती लिहिते जोडीला. पहिला आहे सिम्पल. सिम्पल म्हणजे सगळे, सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट आणि सिम्पल फ्युचर. मराठीत त्याला आपण म्हणतो साधा, सिम्पल. मराठीत त्याचं नाव आहे साधा वर्तमानकाळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ. दुसरा प्रकार आहे कंटिन्युअस, म्हणजेच कसं म्हणायचं, present continuous, past continuous, future continuous. आणि मराठीत कंटिन्युअसला आपण म्हणतो चालू, म्हणजे चालू वर्तमानकाळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ. तिसरा टेन्स आहे perfect. Present perfect tense, past perfect tense and future perfect tense. आणि मराठीत परफेक्टला आपण म्हणतो पूर्ण, पूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ. चौथा प्रकार आहे परफेक्ट कंटिन्युअस. परफेक्ट म्हणजे पूर्ण, कंटिन्युअस म्हणजे चालू. मराठीत आपण याला म्हणतो चालू पूर्ण. कसा होतो? चालू पूर्ण वर्तमानकाळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ. अशी ही एकूण 12 नावं झाली फक्त. ओके, आता आपण एक एक काळ घेऊया, वाक्य घेऊया आणि मी एक्सप्लेन करते ते कसं, कधी, केव्हा वापरायचं, त्याचे नियम काय, त्याची रचना काय, सगळंच्या सगळं मी सांगते पूर्ण 12 टेन्सेसचं या एकाच व्हिडिओत. पहिला simple present tense. Simple present tense, साधा वर्तमान काळ. वाक्य आहे I eat. I eat, मी खाते, मी खातो. I eat.
स्ट्रक्चर म्हणजे रचना. कर्ता, I subject, कर्ता अधिक मुख्य क्रियापद, ईट हे आहे वर्ब, कर्ता अधिक मुख्य क्रियापद. कर्म येतं पण घालायचं असेल तर I eat a mango, a mango हे होईल कर्म, ऑब्जेक्ट. किंवा जास्तीची माहितीसुद्धा येते. I eat every day असंही आपण म्हणू शकतो. आता हा काळ कधी वापरायचा? तर जेव्हा आपल्याला रोजची सवयीची क्रिया सांगायची असेल वर्तमान काळातली, रोज मी हे करते असं जे म्हणतो आपण, ते आपण ह्या काळात म्हणतो. म्हणून I brush teeth every day. आपलं रोजचं जे रुटीन असतं, दैनंदिन रोज जे आपण करतोय, एखादी सवयीची नेहमीची गोष्ट आहे, ती ह्या सगळी ह्या काळातून सांगायची. काळातून सांगायची म्हणजे वाक्याची रचना तशी बनवायची. कर्ता घ्यायचा आणि मुख्य क्रियापद घ्यायचं. अगदी सोपी रचना आहे, कर्ता आणि क्रियापद, आणि मग पुढे काय असेल ते तुम्हाला लावा त्याला, जोडा त्याला अजून. I write a letter, मी पत्र लिहिते, रोज लिहित असेल तर. I read a book, मी रोज पुस्तक वाचत असेल तर I read a book, मी रोज पुस्तक वाचते. एव्हरीडे वापरायचं तर पुढे एव्हरीडे लिहा. कसंही तुम्ही कितीही ॲडिशनल करू शकता. मुख्य बेसिक स्ट्रक्चर हे एवढंच असतं. ओके, हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सबद्दल. आता बघूया पुढचा प्रेझेंट टेन्सचे चारही आधी घेऊया. Present continuous tense. Present continuous tense मराठीत चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळ. वाक्य I am eating. I am eating. I म्हणजे मी, ॲम इटिंग खात आहे. आत्ता आपण जी क्रिया करतोय ती क्रिया यातून सांगतो आपण. आत्ता मी व्हिडिओ बनवते असं जर मला म्हणायचं असेल, I am making a video. आत्ता मी तुमच्याशी बोलते, I am speaking to you. अशा अर्थी आपण ॲम आणि क्रियापद ING लावतो. व सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, ॲम किंवा इज किंवा आर, क्रियापदाला ING लावायचं, पुढे ऑब्जेक्ट आपण घेऊ शकतो. I am eating an ice cream, मी आत्ता आईस्क्रीम खाते आहे. ओके, अशा पद्धतीने I am, आयला ॲम, is कधी he is, she is, it is, are कधी they are, you are, we are. Am किंवा इज किंवा आर, जसं हा इथला कर्ता असेल, सब्जेक्ट असेल, त्यानुसार ते बदलायचं. हे झालं कंटिन्युअस चालू वर्तमान काळाबद्दल. आता तिसरा present perfect tense. Present perfect tense मराठीत पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ कधी आपण म्हणतो पूर्ण वर्तमान काळ? जेव्हा एखादी क्रिया नुकतीच झाली आहे, आत्ता नुकतंच मी केलं आहे असं जे असतं, नुकतंच संपलेली क्रिया, एक 2 मिनटापूर्वी ही क्रिया माझी संपली पण ती वर्तमान काळातच आहे, कारण 2च मिनटं झाली करून माझं, त्यावेळेला आपण वाक्य ह्या काळात बनवतो. कसं बनवतो वाक्य? I have eaten. I म्हणजे कर्ता घेतला, सब्जेक्ट, have किंवा हॅज, कर्ता असेल त्यानुसार हॅव घ्यायचं किंवा हॅज घ्यायचं.
समजा आता I have, he has, she has, it has. He, she, इटला has लागतं, बाकी चारी यांना हॅव लागतं. म्हणून पुढचं we have, they have, you have. आणि हे घेतलं तिसरं रूप क्रियापदाचं, PP, past participle, third form of the verb, क्रियापदाचं तिसरं रूप. Eat, ate, eaten, eat, ate, eaten, तिसरं रूप इटन. I have eaten. अशी वाक्य बनवायची. कधी बनवायची? आता समजा मला म्हणायचं असेल मी आत्ताच एक आंबा खाल्ला, आत्ताच खाल्ला एका मिनटापूर्वी. Then मी कसं म्हणेन? I have eaten a mango. म्हणजे मी आत्ताच एक आंबा खाल्ला. मी नुकतंच, अगदी नुकतंच आईस्क्रीम खाल्लं. I have eaten an ice cream. अशा पद्धतीने नुकतंच जेव्हा मी एखादी गोष्ट केली आहे तेव्हा ह्या काळात ते वाक्य आपण बनवायचं या रचनेनुसार. हा झाला तिसरा काळ. चौथा, present perfect continuous tense. Present perfect continuous tense मराठीत कसं म्हणणार? चालू पूर्ण वर्तमान काळ. चालू पूर्ण वर्तमान काळ. वाक्य काय आहे? I have been eating. I have been eating. I म्हणजे सब्जेक्ट, कर्ता. त्यानंतर हॅज किंवा हॅव, इकडच्यासारखंच हॅज घ्यायचा किंवा हॅव घ्यायचा. हां, he has been, she has been, it has been. परत we have been, they have been आणि you have been. फक्त ही, शी, इटला हॅज, बाकी चारही यांना have. I have, त्यानंतर घ्यायचं बीन, शब्द एकच आहे कंपल्सरी प्रत्येकाला. ईट मुख्य क्रियापद, त्याला लावला ING, eating. पुढे कर्म. I have been eating a mango असं जर मी म्हटलं तर काय अर्थ होतो? मी बराच वेळ आंबा खाते, गेल्या अर्धा तास मी आंबा खाते असं जर म्हणायचं असेल तर ते वाक्य आपण ह्या काळात बनवायचं. I have been eating a mango for half an hour. I have been eating a mango for half an hour. मी अर्धा तास आंबा खाते. सलग बराच वेळ चाललेली क्रिया आपण ह्या काळातून बोलतो, म्हणून वाक्याची रचना ह्या काळात बनवायची जेव्हा एखादी गोष्ट सलग चालू आहे असं बोलायचं असेल तेव्हा. ओके, हे झालं सगळं प्रेझेंट टेन्सबद्दल. आता आपण वळूया पास्ट टेन्सकडे. पास्ट टेन्स, भूतकाळ, चारही प्रकार घेऊया. पहिला simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ. साधा भूतकाळ. वाक्य I ate. I म्हणजे सब्जेक्ट, कर्ता, एट भूतकाळी रूप, ईट, एट, इटन, त्यातला एट भूतकाळी रूप ईटचं. I ate, मी खाल्लं.
समजा म्हणायचं असेल I ate an ice cream, me ice cream खाल्लं, क्रिया पूर्ण झाली, संपूर्ण झाली क्रिया, आणि त्यावेळेला आपण सिम्पल पास्ट किंवा साधा भूतकाळ वापरतो. I ate a mango, मी आंबा खाल्ला, बस, क्रिया संपली. सोप्पा आहे, रचना पण खरंच सोपी आहे, भूतकाळी आहे. दुसरा continuous, past continuous tense. Past continuous tense म्हणजेच चालू भूतकाळ. चालू भूतकाळ. वाक्य I was eating. I was eating, मी खात होते. मी खात होते. I was eating. आता इथे आय म्हणजे सब्जेक्ट, कर्ता घेतला, त्या कर्त्यानुसार वॉज किंवा वर हे घ्यायचं. एकतर वॉज घ्यायचं किंवा वर घ्यायचं. वॉज कधी घ्यायचं? एक वचनी कर्ता असेल तेव्हा वॉज घ्यायचं आहे, अनेक वचनी कर्ता असेल तेव्हा वर घ्यायचं आहे. सोपं आहे. I was, he was, she was, it was, they were कारण ते अनेक आहेत, we were कारण आम्ही अनेक आहोत, आणि you were. You मात्र जरी एक वचन असो किंवा अनेक वचनी असो त्याला वरच घ्यायचं. You was चुकीचं आहे, you were is correct. कायम you were, you were. Okay, so was किंवा वर, क्रियापदाला ING लावायचं. अर्थ कसा? मी आंबा खात होते. I was eating a mango. मी पत्र लिहित होते. I was writing a letter. मी काल मार्केटला जात होते. I was going to market yesterday. सोपं आहे, फक्त लक्षात ठेवा. परत परत माझा व्हिडिओ त्यासाठी ऐका, म्हणजे मनात बसेल तुमच्या, सहज बोलाल इंग्लिशमध्ये, काही कठीण नाही आहे. ओके, सो हे झालं पास्ट कंटिन्युअस टेन्सबद्दल. आता बघूया past perfect tense. Past perfect tense म्हणजेच पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ. I had eaten. I had eaten. Subject कर्ता, HAD had, फक्त हॅड, सगळीकडे फक्त हॅडच. आणि का हॅड? कारण हॅव आणि हॅज दोन्हीचा भूतकाळ हॅड आहे. हॅव हॅजचा भूतकाळ हॅड आहे, म्हणून had. I had eaten. Eaten झालं तिसरं रूप, Eat, ate, eaten. Past participle third form म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. I had eaten, he had eaten, she had eaten, it had eaten, they had eaten, we had eaten आणि you had eaten म्हणजे आम्ही आंबा खाल्लेला होता, असा मराठीत अर्थ. आता आंबा हे मी एक धरती आहे. I had eaten a mango, मी आंबा खाल्लेला होता. I had eaten an ice cream, me ice cream खाल्लेलं होतं. I had written a letter, मी पत्र लिहिलेलं होतं. असं जे आपण बोलतो तेव्हा आपण हा काळ वापरतो.
ओके, हा तिसरा काळ झाला. आता बघूया पास्ट टेन्समधला चौथा काळ, past perfect continuous tense. Past perfect continuous tense म्हणजेच मराठीत म्हणायचं चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळ. कसा वाक्य कसं बनवायचं? I had been eating. I had been eating. परत पहिला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, हॅड फक्त हॅड, दुसरं काही बदलत नाही. बीन पण बीनच, काही बदलत नाही. मुख्य क्रियापद जे असेल ते त्याला लावायचं ING. त्याच्यापुढे कर्म ऑब्जेक्ट घ्यायचं. समजा इथे मी म्हटलं I had been eating an ice cream. समजा असं मी म्हटलं तर काय अर्थ होतो? मी आईस्क्रीम खात होते आणि ब्रॅकेटमध्ये बराच वेळ, जी क्रिया आपण बराच वेळ करतोय ती क्रिया भूतकाळात, ती आपण ह्या काळात सांगतो. I had been eating a mango for half an hour. I had been eating a mango for half an hour म्हणजे अर्धा तास मी आंबा खात होते, असं जे आपण म्हणतो ते इंग्लिशमध्ये असं बनवायचं ह्या रचनेनुसार. पुढे अ मँगो, ॲन आईस्क्रीम, काय हवं ते लावा, जो ऑब्जेक्ट असेल, जे कर्म असेल ते. हे झाले चारही पास्ट टेन्सचे प्रकार. आता वळूया फ्युचर टेन्स, भविष्यकाळाकडे. पहिला प्रकार simple future tense. Simple future tense, साधा भविष्यकाळ. वाक्य कसं होणार? I shall eat किंवा I will eat. इथे लक्षात काय ठेवायचं? आय किंवा वी यांना आपण शल म्हणू शकतो किंवा विल म्हणू शकतो, पण बाकीच्या पाच सर्वनामांना, प्रोनाऊन्सना, ही, शी, it, दे आणि यू यांना आपण फक्त विल म्हणू शकतो, त्यांना शल लावू शकत नाही. He will, she will, it will, they will, you will. पण आयला I will किंवा I shall, Veela we will किंवा we shall. इथे मी I shall eat, मी आंबा खाईन. ईट अ मँगो जर असेल पुढे असं गृहीत धरूया तर मी आंबा खाईन भविष्यकाळी, प्लेन भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ, मी आंबा खाईन, बास संपला विषय. I will eat किंवा I shall eat a mango. Mango हे झालं कर्म. ओके, पुढचं ऑब्जेक्ट. दुसरा आपण बघूया कंटिन्युअस, फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ. आता चालू क्रिया म्हणजेच काय? भविष्यकाळात ती क्रिया चालू आहे असं आपल्याला बोलायचं आहे. कसं म्हणणार? I shall be eating an ice cream म्हणूया पुढे. I shall be eating an ice cream किंवा I will be eating an ice cream. मग कसं होणार ते की मी आंबा खात असेन उद्या या वेळेला मी आंबा खात असेन, त्यावेळेला माझी क्रिया ती चालू असेल भविष्यकाळात, तेव्हा आपण वाक्य म्हणणार I shall be eating a mango tomorrow at this time, म्हणजे ह्या वेळेला उद्या मी आंबा खात असेन. ओके, कशी केली रचना? पहिला घेतला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, शल किंवा विल. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आय आणि वीला शल लागतं किंवा विल लागतं, बाकी सगळ्याला फक्त विल लागतं. बी, बी ह्या शब्द तसाच, मुख्य क्रियापद त्याला ING लावायचं, त्याच्यापुढे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म घ्यायचं. ही झाली रचना. कधी वापरायचं? भविष्यात क्रिया चालू असेल त्यावेळेला हा काळ वापरायचा. आता बघूया तिसरा काळ, future perfect tense. Future perfect tense म्हणजेच मराठीत पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ म्हणजेच काय की क्रिया भविष्यातसुद्धा नुकतीच संपलेली आहे. पहिलं एक्झाम्पल आता, I shall have eaten. I shall have eaten, मी खाल्लेलं असेल. हां, म्हणजे नुकतंच माझं खाऊन संपलेलं असेल, पण ते भविष्यकाळात. I shall have eaten a mango by this time tomorrow. I shall have eaten a mango by this time tomorrow. उद्या बाय this time म्हणजे या वेळेपर्यंत, I shall have eaten a mango, मी आंबा खाल्लेला असेल. या वेळेपर्यंत उद्या मी आंबा खाल्लेला असेल, असं मराठीत जर आपलं म्हणायचं असेल तर इंग्लिश करताना त्याचं ह्या रचनेत करायचं. I shall have eaten a mango या वेळेपर्यंत, by this time tomorrow. Subject I, त्यानंतर शल किंवा will, have, आणि इथे मात्र हॅव, इथे हॅज लागत नाही, will have किंवा शल have, हॅवच, हॅज नाही. आणि इटन म्हणजे तिसरं, ईट एट इटन, तिसरं रूप क्रियापदाचं. ही झाली रचना परफेक्ट टेन्सची, फ्युचर परफेक्ट टेन्सची. ओके, कधी वापरायचा हे मी सांगितलंच तुम्हाला. आता चौथा काळ म्हणजे 12वा शेवटचा, future perfect continuous tense. Future perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ. पहिलं वाक्य, सॉरी, पहिलं म्हणजे इथे एकच वाक्य मी लिहिलं आहे of course. I shall have been eating. I shall have been eating किंवा आपण म्हणू शकतो I will have been eating. We असेल तर तसंच we shall have been eating किंवा we will have been eating. पण बाकीची पाच प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनामं असली तर फक्त विल लागणार आहे. He will have been eating. रचना कशी? सब्जेक्ट कर्ता, शल किंवा विल जे असेल त्यानुसार, हॅव हॅवच, हॅज नाही, हॅड नाही. त्यानंतर बीन हा शब्द तसाच, क्रियापद त्याला लावायचं ING, त्याच्या पुढे कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट घ्यायचं. For example, I shall have been eating a mango. I shall have been eating a mango. आणि कशा अर्थी? मी बराच वेळ आंबा खात असेल. बराच वेळ क्रिया चालू असेल भविष्यात, त्यावेळेला ते वाक्य ह्या काळात बनवायचं. म्हणजे रचना त्या वाक्याची अशी करायची इंग्लिशमध्ये. ओके, I think तुम्हाला सगळं समजलं असेल. आता मी फक्त एकच करते की हे सगळे काळ, त्यांची नावं आणि दुसरं वाक्य नुसतं तोंडी इंग्लिशमध्ये नुसतं म्हणून दाखवते. लक्ष पूर्ण द्या, म्हणजे निश्चित तुम्हाला तुमची वाक्य बनवता येतील. सोपं आहे करायला, काहीही कठीण नाही आहे. फक्त इथे I, he, she, it, we, they आणि यू ह्या 7 प्रोनाऊनमधलं कुठचं ते प्रोनाऊन घ्यायचं. क्रियापद तुम्ही हवं ते, तुम्हाला हवं ते बदला तिथे क्रियापद. त्याला हवं असेल तर एखादा ऑब्जेक्ट म्हणजे कर्म लावा. बाकी रचना सेम टू सेम अशी ठेवा की बास, सोपं आहे. करूया सुरुवात. फक्त एकदा काळाचं नाव आणि एक वाक्य दुसरं, बोर्डवर लिहिलेलं नाही. Simple present tense. I write a letter. Present continuous tense. He is writing a letter. Present perfect tense. He has written a letter. Present perfect continuous tense. She has been writing a letter. Present झाला past. Simple past tense. I wrote. Write, wrote, written, wrote भूतकाळ. I wrote a letter. Past continuous tense. They were writing a letter. Past perfect tense. We had written a letter. तिसरं रिटन, तिसरं रूप. आणि past perfect continuous tense. I had been writing a letter. आता बघूया future tense. Simple future tense. I shall write. Future continuous tense. He will be writing. Future perfect tense. She will have written. She will have written. आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता आपण ह्या आयच्या ऐवजी इट घेऊया. It will have been eating. It will have been playing. काहीही. इट हा शब्द प्राण्यांना किंवा पक्ष्यांना किंवा वस्तूंसाठी वापरतात, तो माणसांसाठी वापरत नाहीत. ओके, म्हणून इटला आपण राईट म्हणू शकत नाही, म्हणून तिथे मी प्लेईंग घेतलं इटच्या ऐवजी. I think सगळे 12च्या 12 काळ निश्चितपणे स्पष्ट झाले असतील. परत मी असे व्हिडिओज बनवतच राहीन. माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye.